नमस्कार, मी Anil Dhupdale, Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करून आज खरं तर तुम्हा सर्वांचे आभार व्यक्त करण्यासाठी समोर आलेलो आहे. गेल्या दोन दिवसादरम्यान म्हणजे आठ सप्टेंबर रोजी माझ्या वयाच्या साठाव्या वर्षामध्ये मी पदार्पण केले आणि त्यानिमित्तानं जे माझे मित्र माझ्यावर जे गेले कित्येक वर्ष स्नेहसंबंधाने राहत असलेले माझे वाचक वर्ग, तमाम वाचक वर्ग, म्हणजे कारण का तर गेल्या जवळजवळ एकोणीसशे सत्त्याऐंशीपासून मी या क्षेत्रामध्ये काम करतो. अनेक वृत्तपत्रांशी संबंध आला. दैनिक रणझुंजारपासून माझी सुरुवात झाली. रणझुंजार, त्याचनंतर पुढची जी दैनिक आहेत ती अगदी नामवंत दैनिक आपल्या महाराष्ट्रातील, त्या सर्वच दैनिकांमध्ये अगदी महासत्ता, लोकमत, पुण्यनगरी, पुढारी, त्याचबरोबर लोकसत्ता यासारख्या दर्जेदार दैनिकामध्ये काम करण्याची संधी मिळाली आणि त्याद्वारे माझ्या तालुक्याच्या ज्या काही समस्या किंवा जे काही प्रश्न आहेत, जे सामाजिक स्तरावरचे प्रश्न, ते सोडवण्याचा प्रामाणिकपणे मी कोणतीही अपेक्षा न धरता आखडपणे हे काम मी <clears throat> सुरू केलेलं आहे. वाढदिवस फारसं थाटामाटात करणे मला फारसं आवड नाही, आवडतच नाही आणि जो के जर केला तर तो मर्यादित. मात्र हा साठावा वाढदिवस असल्यामुळे जे काही माझे मित्रवर्ग माझा, माझे नातेवाईक, जे माझे तमाम वाचक वर्ग, या सर्वांच्या <clears throat> निदर्शनास आला की आज वाढदिवस आहे. त्यानिमित्तानं सर्वांनीच भरभरून मला प्रत्यक्षात भेटून किंवा फोनद्वारे किंवा व्हॉट्सअप आणि इतर माध्यमातून मेसेज पाठवून मला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. माझ्या पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या त्या सर्वांचे मी एक पत्रकार या नात्याने आभार व्यक्त करत आहे. कारण का पत्रकार म्हणताना एक समाजातील एक जबाबदार व्यक्तिमत्व जे समाजाचा आरसा किंवा समाजाला उत्तम असं मार्गदर्शन मार्गदर्शन करणारा शिक्षक असं जरी म्हटलं तरी काय फारसं वावगं ठरणार नाही. आजच्या स्थितीमध्ये जर पाहिलं तर जी वास्तववादी पत्रकारिता आहे ती कुठेतरी लोप पावत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. आणि जी आताचा जो इन्स्टंट जमाना आहे, जी इन्स्टंट पद्धतीने ज्याला आपण पोटभरू पत्रकारिता जी आहे तीसुद्धा आपल्याला या समाजामध्ये पाहायला मिळते. मात्र या बाबतीत कोसो दूर राहून <clears throat> मी किंवा माझ्या सर्व सहकारी माझे सहकारी का म्हणत आहे तर या चंदगड तालुका पत्रकार संघाची स्थापना नव्वदच्या दशकात केली आणि तालुक्यातील सर्वात ज्येष्ठ आणि पत्रकारितेचा केंद्रबिंदू म्हणून ओळखलं जाणारे उदयकुमार देशपांडे यांच्या आणि सहकार्याने किंवा त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा चंदगड तालुका पत्रकार संघ हा कोल्हापूर जिल्ह्यातला पहिला पत्रकार संघ आम्ही स्थापन केला. उत्तम अशी विविध असे ज्या ज्याला उपक्रम म्हणतो आपण ते उपक्रम पार पाडत आज तागायत आम्ही हा पत्रकार संघ चांगल्या पद्धतीने चालवला आहे आणि त्याचा मराठी पत्र अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेने तालुक्याचा हा पत्रकार संघ जो आहे त्याचा गौरव केला आहे. असं असताना आमच्या पत्रकार संघाचे सर्वच पत्रकार जे आहेत, जवळजवळ साधारणतः वीस एक पत्रकार, ते पेड न्यूजसारख्या घटनेपासून किंवा माध्यमापासून दूर आहेत. आज प्रत्येक बाबतीत पेड न्यूज पद्धत आपण पाहतो, मात्र आमचे जे पत्रकार आहेत ते जे अशा प्रकारची जी आता जी पद्धत अस्तित्वात आलेली आहे त्यापासून दूर आहे. त्यामुळे प्रामाणिकपणे अखंडपणे हे काम आम्ही चालू ठेवलं आहे आणि त्यासाठी तुम्हा सर्व सर्व वाचकांनी भरभरून प्रतिसाद दिला आहे. आताच्या या जगाम युगामध्ये आधुनिक पद्धतीने सर्व काही चालत आहे आपण बघतो. डिजिटल मीडियाशिवाय आता पर्याय नाही. जे दैनिक आहेत किंवा वृत्तपत्र आहेत त्यांचा त्यांच्याकडे <clears throat> वाचक वर्ग जो आहे हा थोडा थोडा हळूहळू कमी होत चालला आहे. आणि नवीन जी प्रचलित पद्धत आता सुरू आहे त्याला आपण वेगवेगळे जी माध्यमं आहेत मीडियामध्ये किंवा जी डिजिटलायझेशन जे आहे त्यामुळे त्वरित बातम्या ज्या आहेत त्या पाहणे किंवा ते बघणे लोकांना पसंत पडतं. दुसऱ्या दिवशी जे काय बातम्या असतात त्या शिळ्या झालेल्या असतात, त्यामुळं वृत्तपत्राकडे जो कल आहे तो थोडासा कमी झाला आहे, थोडासा म्हणण्यापेक्षा खूपच कमी झाला आहे. आणि त्यामुळे बरेचशी वृत्तपत्र जो खप होता त्यांचा तो अर्ध्यापेक्षा कमी झालेला आहे. आणि अशा असताना ही मीडियावर जी जबाबदारी, इलेक्ट्रॉनिक मीडियावरील जबाबदारी आहे, ती जबाबदारी पार पाडत असताना आम आमची जी विश्व आपल्यावर जी लोकांची विश्वासार्हता आहे ती कायम ठेवण्यासाठी जे सत्य आहे ते लोकांच्या समोर आणून देण्याची जबाबदारी आपल्या पत्रकार बांधवांच्यावर आहे. आणि त्या अनुषंगाने आम्ही चंदगड तालुका पत्रकार संघाने चंदगड लाईव्ह न्यूज हे पोर्टल चॅनल चालू केलं आहे. हे जवळजवळ एकोणीस दोन हजार एकोणीसला चालू केलं आणि हे एक चंदगड तालुक्याचं मुखपत्र म्हणून त्याला पाहिलं जातं. जवळजवळ पंधरा सोळा हजार सदस्य आणि लाखो व्ह्यूज, कितीतरी लाखो व्ह्यूज आहेत. तिचा आकडा होता मला, कारण का हा आकडा रोज बदलत असतो. आणि दुसऱ्या क्रमांकाचं जे चॅनल आहे जे स्वतः मी चालवतो ते पण चंदगड तालुका पत्रकार संघाचे पोर्टल व्हिडिओ न्यूज चॅनल आहे. ह्या चॅनलची सुरुवात देखील आम्ही दोन हजार एकवीसला सुरू केली आणि तुम्हा सर्वांनी भरभरून प्रतिसाद दिल्यामुळे हे चॅनल पण मोनोटायझेशन झालेलं आहे, म्हणजे यू यूट्यूबकडून मान्यता प्राप्त झालेलं आहे. ह्याचे पण सभासद जे आहेत ते हे अलीकडचं चॅनल असल्यामुळे आता हे चॅनल दोन हजारच्या दिशेने सभासद मार्गस्थ सभासदच्या संख्येकडे मार्गस्थ आहे. तर व्ह्यूज जर पाहिले तर साडेचार लाखाच्या आसपास आता सध्याचे आजचे व्ह्यूज आहेत, हे वाढतच चालले. आणि या दोन्ही माध्यमातून आम्ही चंदगड तालुका पत्रकार संघाच्या द्वारे लोकसेवा आम्ही करत आहोत. आणि अशा प्रकारे या माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं अनेकांनी मला शुभेच्छा, भरभरून शुभेच्छा दिल्या. त्या सर्वांचा मी आभार आहे किंवा ऋणी आहे. येणाऱ्या काळामध्ये माझ्याकडून असेच समाजोपयोगी कार्य घडत राहू हे मी व्यक्त करत असताना ज्यांनी ज्यांनी मला वेगवेगळ्या माध्यमातून शुभेच्छा दिल्या, प्रत्यक्ष भेटी दिल्या, आज दहा तारीख आजपर्यंत लोकांचे फोन किंवा मेसेज येत आहेत, त्यावरून स्पष्ट होत आहे की कुठेतरी आम्ही विश्वासपात्र ठरलेलो आहोत. आज जे शुभेच्छा देऊ दिलेले जे माझे स्नेही आहेत त्या सर्वांची नावे घेणे इथं क्रमपात्र पा क्रम प्राप्त आहे. कारण का आपण दैनिकामध्ये अशा कार्यक्रमामध्ये कोण उपस्थित होते किंवा कोणाची शुभेच्छा ही नामावली जर असेल तर जरा ते वाचताना बरं वाटतं. त्याच अनुषंगाने या ठिकाणी या व्हिडिओमध्ये सुद्धा मी नावांचे वाचन करत आहे, ते पुढीलप्रमाणे. तेव्हा प्राध्यापक विजय पाटील हे माझे मित्र आहेत. हे कोणतरी एस जी म्हणून आहे, त्यांचं नाव पूर्ण त्या व्हॉट्सअपवर नाही, मात्र ती एस जी नावाचे कोणतरी आहे शॉर्ट फॉर्ममध्ये, त्यांनी पण शुभेच्छा दिलेल्या आहेत. वसंत रेडेकर, त्याचबरोबर ज्ञानेश्वर मोरे, श्रीकांत कांबळे, अप्पासो नाईक, ज्ञानेश्वर पाटील हे पत्रकार आहेत. सुरेश जुवेकर, संदीप कांबळे, दैनिक पुणे चालू वार्ता यांनीही शुभेच्छा दिल्या आहेत. अशोक मोहिते, गडहिंग्लज, दैनिक महान कार्य, सुभाष देसाई, ब्लॅक पॅन्थर, बंडोपत पाटील, सावर्डे, महादेव कलमिसकर, सेवानिवृत्त आरोग्य विस्तार अधिकारी, सावंतवाडी, कुटरे क्लॉथ स्टोअर्स, अडकूर, किशोर पाटील. त्याचबरोबर आपल्या मराठी पत्रकार परिषदेचे डिजिटल मीडियाचे राज्याध्यक्ष अनिल वाघमारे, त्याचबरोबर पत्रकार विशंभर मुळे, नंदकुमार ढेरे हे माजी अध्यक्ष आमच्या चंदगड तालुका पत्रकार संघाचे, सेक्रेटरी राहुल पाटील, कोल्हापूर जिल्हा मराठी पत्रकार परिषद डिजि डिजिटलचे संपर्क प्रमुख नारायण सुतार, प्रसिद्धी प्रमुख जिल्ह्याचे रावसाहेब यादव, संतोष भोसले, भरमू शिंदे. संतोष भोसले आमच्या संघटनेचे उपाध्यक्ष आहेत. भरमू शिंदे हे देखील पत्रकार आहेत. विकास सुतार हे आजराचे पत्रकार आहेत. राजू बोडके निपाणीचे पत्रकार आहेत. विठ्ठल केसर हे देखील निपाणीचे पत्रकार आहेत. प्रभाकर नाकाडी हे दैनिक रणझुंजारचे कोल्हापूर बेळगावचे पत्रकार आहेत. मनोज कालकुंद्रीकर हे संपादक आहेत दैनिक रणझुंजारचे. त्याचबरोबर जिल्हा अध्यक्ष मराठी पत्रकार परिषद डिजिटल मीडियाचे गणपती शिंदे, नथुराम डवरी, संजय पाटील, ज्योतिबा पाटील, सचिन तांदळे, नंदकिशोर गावडे, मुंबई. हे आमच्या नागनवाडीचे आहेत, पण ते मुंबईला दैनिक पुढारीच्या व इलेक्ट्रॉनिक न्यूज चॅनल जे आहेत तिथं काम करतात. सागर चौगुले हे आमच्या डिजिटल मीडिया चंदगडचे खजिनदार आहेत. राहुल पाटील, उदयकुमार देशपांडे जे आमच्या संस्थेचे संस्थापक आणि मार्गदर्शक आहेत. प्राध्यापक सुनील देसाई गडहिंग्लजचे हे पत्रकार आहेत, ते आमचे जवळचे मित्र आहेत. प्राध्यापक दिनकर दीपक कांबळे, त्याचबरोबर बसपाचे श्रीकांत कांबळे, मनीष कोले गडहिंग्लज पुण्यनगरी, इमॅन्युअल डिसोजा हे अडकूर येथील एक आहेत. शुभांगी पाटील हे आमच्या Divya Belgaum Chandgad live न्यूजच्या पोर्टल चॅनलचे त्या निवेदिका आहेत. कृष्णांत कोरे हे देखील आमचे डी बी सीचे कोल्हापूर आणि कागलचे प्रतिनिधी आहेत. चेतन शेरेगार आमच्या चंदगड तालुका पत्रकार संघाचे सचिव आहेत. श्रीकांत पाटील हे देखील आमच्या चंदगड तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष आहेत. रवींद्र जांभोटकर हे माझे मी सेवेत असताना माझे सहकारी शिक्षक मित्र आहेत. रामू गावडे हे देखील आमचे चांगले मित्र किंवा आमच्या चॅनलचे वाचक आहेत. लक्ष्मण आढाव हे देखील आमच्या डी बी सी लाईव्हचे कोवाडचे प्रतिनिधी आहेत. संजय पाटील हे देखील आमच्या सी एल न्यूजचे कोवाडचे प्रतिनिधी आहेत. विष्णू चव्हाण आंबोली हे देखील एक पत्रकार आहेत, ते आंबोलीमध्ये राहतात. त्याचबरोबर रेंजर फॉरेस्ट म्हणजे फॉरेस्ट डिपार्टमेंटचे आंबोली येथील अधिकारी नाईकवाडे साहेब हे असे अनेक नावे आहेत. काहींची नावे घेणे शक्य नाही आता, कारण का व्हिडिओ लांब होत चाललेला आहे. अशा सर्वांनी मला शुभेच्छा दिल्या, ज्यांची नावे मी नोंदवली त्या सर्वांचा मी ऋणी आहे किंवा आभार आहे. येणाऱ्या दिवसामध्ये माझ्या माध्यमातून म्हणजे वृत्तपत्राच्या या मीडियाच्या माध्यमातून जनसामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी आणि ते बी निर्भीडपणे सोडवण्यासाठी तुमचे सहकार्य असावे, तुमची प्रेरणा असावी, एवढे व्यक्त करून थांबतो. धन्यवाद.